भारताचा इतिहास मोठा रंजक आहे. त्या काळी भारत हा एकसंध देश नव्हता. छोटे मोठे प्रांत होते. प्रत्येक प्रांताचा एक राजा होता आणि हे राजेही धनाढ्य होते. गडगंज श्रीमंती होती इथल्या मातीत. त्याच काळची ही गोष्ट आहे पटियालाच्या शाही राजघराण्याची. तशा अनेक राजांच्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतीलच, पण सत्तेचा उपयोग केवळ स्वतःच्या भोगविलासासाठी करणारे, श्रीमंतीत अक्षरशः लोळणारे आणि त्याच जोरावर पैशांनी माणसंही विकत घेणारे राजे आपल्या इतिहासात होऊन गेलेत. असाच एक राजा 19व्या शतकात होऊन गेला पंजाब प्रांतात. राजा bhupinder singh असं त्याचं नाव. 365 राण्यांना मिरवणारा, जेवणात चक्क पक्ष्यांचं मांस खाणारा आणि एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 20 रोल्स रॉयल्स गाड्यांचा ताफा सोबत घेऊन फिरणारा हा राजा. काय होती या राजाची गोष्ट आणि हा इतका विलासी आणि विचित्र जीवन जगणारा का होता, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. इतिहासातल्या ज्या सर्वात विलासी आणि ऐशो आरामात जगणाऱ्या राजाचा जन्म हा पंजाबमधल्या पटियाला भागात असणाऱ्या मोतीबाग पॅलेसमध्ये झाला. त्याचे वडील होते महाराजा राजेंद्र सिंग. bhupinder singh 9 वर्षाचे असतानाच त्यांचे वडील महाराजा राजेंद्र सिंग यांचं निधन झालं आणि त्यांच्या गादीवर बसण्याचा मान मिळाला तो छोट्या भूपिंदर सिंगला. आधीच लहान वयात वडिलांचं छत्र हरवलं आणि एवढ्या मोठ्या साम्राज्याची सत्ता हातात आली, तिजोरीचे अधिकार हातात आले. तेव्हाच्या व्हॉइसरॉयने मान्यता दिली आणि bhupinder singh राजा म्हणून घोषित झाले. खरं तर राजा त्याच्या पराक्रमाने ओळखला जातो, पण bhupinder singh मात्र त्याच्या शानदार आणि आरामदायी जगण्याबाबत ओळखले जायचे. ते पहिले भारतीय होते ज्यांच्याकडे पहिलं खाजगी विमान होतं. एवढंच नव्हे तर त्यांना महागड्या गाड्यांचाही भलताच शौक होता. त्यांच्या ताफ्यात तब्बल 20 रोल्स रॉयस कार होत्या, जगातल्या सगळ्यात वेगवान कारपैकी एक. याच गाडीवरून त्यांचा एक किस्सा आहे. हे Maharaja of Patiyala जेव्हा रोल्स रॉयसच्या शोरूममध्ये कारच्या नवीन मॉडेलची चौकशी करण्यासाठी गेले होते, तेव्हा शोरूममधील सेल्समनने त्यांना म्हटलं की तुम्ही ही कार काही खरेदी करू शकणार नाही. राजाचा इगो हर्ट झाला आणि त्यातच त्यांनी शोरूममध्ये ठेवलेल्या सर्व कार खरेदी केल्या. नुसत्या खरेदीच नाही केल्या तर रागाच्या भरात त्यांनी त्या कारवरचे छतही काढले आणि कचरा टाकण्यासाठी त्याचा वापर करायलाही सुरुवात केली. त्यांची गाड्यांची आवड पाहून जर्मनीच्या हिटलरनेही त्यांना एक कार तेव्हा बक्षीस म्हणून भेट दिली होती. 1935 साली बर्लिनच्या दौऱ्यावर असताना त्यांची भेट हिटलरसोबत झाली. राजांना भेटून हिटलर एवढे प्रभावित झाले की त्यांनी आपली आलिशान मेबॅक नावाची कार महाराजाला बक्षीस म्हणून दिली. हिटलरसोबत महाराजांची मैत्री ही फार काळ टिकली. आता हे झालं त्यांच्या कारविषयी. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे भूपिंदर सिंगच्या भोजनासाठी चक्क 17 कोटींचा डिनर सेट तयार करण्यात आला होता. एवढा महागडा डिनर सेट म्हणजे काही साधं सुद्धा खाणं नव्हतं, तर त्यांच्या या डिनर सेटमध्ये तब्बल 20 पौंडचे वेगवेगळे पदार्थ असायचे. एवढ्या पदार्थांनी त्यांच्या जेवणाचं ताट भरलेलं असायचं. चहाच्या वेळी तर 2 कोंबड्या त्यांना खायला लागायच्या, तर दुपारच्या जेवणात ते वेगवेगळ्या पक्ष्यांचे मेंदू खायचे, खास करून चिमण्यांचे मेंदू. असं लॅरी कॉलिन्स आणि डोमिनिक लॅपियर यांच्या freedom at midnight या पुस्तकात लिहिले. असा या राजाचा थाट होता. पण या राजाचे अजूनही बरेच काही विचित्र छंद होते. ऐकून तुम्हाला शॉक बसेल, पण हा bhupinder singh राजाचा खराखुरा इतिहास आहे. ज्या काळात परस्त्री आणि परपुरुषांचं एकत्र येणं गुन्हा समजलं जायचं, त्या काळात या भूपिंदर राजाने अशा 150 स्त्री पुरुष मावतील एवढा मोठा स्विमिंग पूल त्याच्या राजवाड्यात तयार करून घेतला होता.
राजाच्या आवडत्या स्त्रिया या स्विमिंग पूलमध्ये पोहायच्या आणि राजा त्याचा विस्कीचा ग्लास हातात घेऊन आनंदही घ्यायचा. अतिशय फिल्मी वाटावी अशी ही रिअल स्टोरी आहे. आता या राजाच्या आवडत्या स्त्रिया किती होत्या तर एकूण 365. एक प्रचंड हरम होता ज्यामध्ये त्याने आयुष्यभर या 365 राण्यांना ठेवलं होतं. त्याने त्याच्या हरममधील स्त्रियांचं सौंदर्य आणि आकर्षण आणखी वाढावं यासाठी फ्रान्स आणि ब्रिटनमधल्या प्लास्टिक सर्जननाही बोलावलं होतं. यावरूनच असं दिसून येतं की हा राजा त्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकत होता. या जवळपास 350 राण्यांसाठी भूपिंदर राजाने पटियालामध्ये अनेक भव्य असे महाल बांधले होते. विशेष म्हणजे या 350 पैकी कोणत्याही राणीकडे त्याने दुर्लक्ष केलं नाही. एवढ्या राण्यांना वेळ देणं सोपं नव्हतं. त्यासाठी त्याने एक युक्ती केली. राजा रोज प्रत्येक राणीच्या नावाने महालात 365 कंदील लावायचा. जो सर्वात आधी विझून जायचा त्या राणीसोबत मग तो वेळ घालवायचा. पण त्याने लग्न मात्र 10 राण्यांशीच केलं होतं. त्यामुळे त्याच्या अधिकृत अशा 10च राण्या होत्या. बाकी त्याच्या आवडत्या स्त्रिया होत्या. त्यांच्या गळ्यातल्या हाराची सुद्धा बरीच चर्चा त्या काळी व्हायची. bhupinder singh यांनी 1929 मध्ये मौल्यवान नग, हिरे आणि आभूषण असलेली एक पेटी पॅरिसमधल्या एका ज्वेलरला पाठवली होती. त्यानंतर तर महाराजाच्या श्रीमंतीची चर्चा संपूर्ण पॅरिसमध्ये पसरली होती. मौल्यवान दागिन्यांपासून हार तयार करण्यासाठी कारागिरांना तब्बल 3 वर्ष लागली. त्यावेळी या हाराची किंमत तब्बल 250 लक्ष डॉलर होती. असं म्हणतात की हा हार देशातला सर्वात महागडा हार होता. पण अचानक हा हार 1948 मध्ये राजमहालातून गायब झाला आणि नंतर कधीही सापडला नाही. तो हार जर आज असता तर नक्कीच एखाद्या म्युझियममध्ये ठेवला गेला असता. तसंच पहिलं खाजगी विमान असणारी राजा bhupinder singh ही देशातली पहिली व्यक्ती होती असं म्हटलं जातं, ज्यांच्याजवळ स्वतःचं खाजगी विमान होतं. महाराजांनी हे विमान 1910 मध्ये ब्रिटनकडून विकत घेतल्याची माहिती मिळते. विमानाची देखभाल करण्यासाठी महाराजांकडे पूर्ण स्टाफ सुद्धा होता. परदेशातही त्यांचा मोठा थाट होता. परदेश दौऱ्यावर जाताना मोठा लवाजमा त्यांच्यासोबत जायचा. लंडन आणि पॅरिसमधल्या महागड्या हॉटेलमध्ये संपूर्ण मजलाच ते भाड्यानं विकत घ्यायचे आणि त्यांचा हा थाट पाहून पॅरिसमधले लोकही तोंडात बोट घालत होते. आता हे सगळं झालं राजाच्या वैयक्तिक आयुष्याविषयी. राजाचं सामाजिक आयुष्य कसं होतं तर जेव्हा भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाची स्थापना झाली तेव्हा महाराजांनी म्हणजेच या भूपिंदर राजाने खूप पैसे दिले असल्याचं सांगितलं जातं. एवढंच नाही तर जेव्हा भारतीय क्रिकेट संघ परदेशात खेळण्यासाठी जात होता तेव्हा त्यांचा संपूर्ण खर्च हे भूपिंदर राजा करायचे. 1940 पर्यंत भारतीय संघाचा संपूर्ण खर्च या राजाने उचलला होता. भारतीय क्रिकेटच्या उभारणीत मोठा आर्थिक हातभारही लावला होता. त्यानंतरही बोर्डाला महाराज मदत करत होते. मुंबईतल्या ब्रेबॉर्न स्टेडियमचा एक हिस्सा त्यांनी दिलेल्या आर्थिक मदतीतून तयार करण्यात आला होता. त्यांनीच सर्वप्रथम ब्रिटिश क्रिकेट कोचला प्रशिक्षण देण्यासाठी भारतात बोलावलं होतं. त्यांनी स्वतःची अशी एक क्रिकेट टीमही तयार केली होती. त्यांच्या टीममध्ये अनेक दिग्गज खेळाडू होते. तर ही होती देशातल्या सगळ्यात श्रीमंत राजाची गोष्ट, ज्याने अतिशय भोगविलासी पद्धतीने 38 वर्ष पटियालावर राज्य केलं. इतिहासातल्या अशाच काही इंटरेस्टिंग गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.